नमस्कार मित्रांनो, मी संदीप पवार आपलं स्वागत करतो Pawarvlogsच्या या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत पाताळेश्वर गुहा मंदिर, म्हणजेच भगवान शंकराचे एक पाषाणी पाताळेश्वर गुहा मंदिर, जे तेराशे वर्षहून अधिक जुने आहे. या दुर्मिळ आणि प्राचीन मंदिराचे गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्येही स्थान आहे. पाताळेश्वर लेणी हे महाराष्ट्राच्या पुणे शहरातल्या शिवाजीनगर भागात वसलेले एक शिवालय आहे. हे शिवालय राष्ट्रकूट राजवटीच्या काळात इसवी सन आठव्या शतकाच्या सुमारास लेण्याच्या स्वरूपात खोदून घडवले आहे. पुण्यामध्ये बघायला गेले तर अनेक ऐतिहासिक घडामोडी घडून गेलेल्या आहेत. अनेक राजवटी येथे नांदून गेलेल्या दिसतात. हे मंदिर जमिनीमध्ये खोल पाताळात जमिनीपासून एक ते दोन मीटर खाली आहे. पाताळेश्वर मंदिर खाली आहे, त्यामुळे याला पाताळेश्वर मंदिर म्हणत असावे. हे मंदिर जे एम रोडवरील जंगली महाराज मंदिराच्या शेजारी आहे, यामुळे इथे आपण सहज पोहोचू शकतो. या पायऱ्यावरून गेलं की लगेच आपल्यासमोर एक मोठ्या नंदीचं दर्शन होतं. या नंदीचा सभामंडप चार मीटर उंचीचा आहे आणि बारा जाडजूड खांबावर हा गोलाकार मंडप उभारलेला आहे. हा नंदी दगडाचा असून खूप मोठ्या आकाराचा आहे. या नंदीच्या गळ्याभोवती साप गुंडाळलेला दिसतो. याच्या गळ्यात घंट्याची माळ दिसते. या मंदिराची सध्या खूप दुरावस्था झालेली आहे. पाताळेश्वर मंदिर व्यवस्थेकडे दुर्लक्ष केले तर काही वर्षातच या ऐतिहासिक पुराव्यालाही मुकावे लागेल. या लेण्यांमध्ये जाण्यासाठी रस्ता दगड फोडून आणि त्याला आकार देऊन बनवलेला आहे. या मंदिरात भव्य चौकोनी खांब, छत्रीच्या आकाराचे छत, मोठे अंगण, नंदीचे सुंदर कोरीव मंदिर आणि स्वयंभू शिवलिंग आहे. पाताळेश्वर मंदिराला पंचाळेश्वर किंवा भांबुर्डे मंदिर म्हणूनही ओळखले जाते. हे मंदिर आठव्या शतकातील असल्याचे सांगितले जाते. एका विशाल खडकात ते कोरण्यात आलेले आहे. या मंदिराच्या प्रांगणामध्ये डाव्या बाजूला कोपऱ्यावरतील ओसरीचे बांधकाम दिसून येते. याच्यामध्ये पुड्या तर एक पाण्याची टाकी आहे. हे मंदिर गुहेसारखे दिसते.
लेणी अभ्यासक जेम्स फर्ग्युसन यांच्या अभ्यासानुसार इथल्या लेण्या आठव्या शतकात निर्माण झाल्या असाव्यात. या गुहेचे दोन खांब पुढे आणि एक खोली अशी ही रचना आहे. भगवान शंकराच्या एक हजार आठ नावांपैकी एक असलेले पाताळेश्वर हे नाव या मंदिराला देण्यात आले आहे. पौराणिक कथांनुसार हे मंदिर पांडवांनी वनवासात असताना आश्रयासाठी बांधल्याचे सांगितले जाते. मात्र प्रत्यक्षात राष्ट्रकूट राजांच्या राजवटीत कन्नडिगा राजांनी हे स्थापन केले. सहाव्या शतकापासून दहाव्या शतकादरम्यान भारतात या राजांची राजवट होती. पूर्वी हे मंदिर गावच्या बाहेर होते, पण आता गाव खूप मोठे वसलेले आहे, त्यामुळे ते गावच्या मध्यभागी आलेले आहे. सध्याच्या काळात या पाताळेश्वर मंदिराकडे लोक फक्त फिरायला म्हणून जातात. थोडेफार लक्ष देऊन आपली मानसिकता बदलून जर या ऐतिहासिक अवशेषांकडे लक्ष दिले तर हे पुण्यातील पर्यटन स्थळ म्हणून बघितले जाईल. लेण्यात प्रवेश केल्यावर चौकोनी स्तंभांच्या रांगा आहेत. गर्भगृहामागील भाग हा पुढील भागांपेक्षा लहान आहे. येथे तीन गाभारे आहेत. त्यात मधल्या गाभाऱ्यात शिवलिंग आहे. त्यावर रोज दूध, फुले आणि तुपाचा अभिषेक केला जातो. मधल्या गाभाऱ्यामध्ये भोलेनाथ शंकराचे शिवलिंग दिसून येते. ही मूर्ती खूप देखणी आहे. पाहून मनाला शांतता मिळते आणि मन प्रसन्न होते. द्रौपदीने पूजा केलेले शिवलिंग म्हणजेच पाताळेश्वर. ही पाताळेश्वर लेणी पांडवकालीन आहे. पांडव बारा वर्ष वनवासी होते, तेव्हा काही दिवस ते पुण्यातही होते. भाविकांसाठी एक प्रदक्षिणा मार्गही आहे, त्यामुळे गुहेच्या आतील मंदिराचा अपूर्ण भागही पाहता येतो. इथे राम, लक्ष्मण, गणेश, सीता आणि लक्ष्मी यांच्यासह अन्य हिंदू देवता व पौराणिक व्यक्तींच्या मूर्ती आहेत. मित्रांनो, ही पाताळेश्वर गुहा फिरत असताना मला खूप आश्चर्यकारक करणाऱ्या दगडांवरती कोरीव काम केलेल्या नक्षे बघायला भेटल्या. तर त्यापैकी काही निवडक छायाचित्रे जी मी कॅप्चर केली होती माझ्या कॅमेऱ्याच्या माध्यमाने, ती मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो आणि तुम्ही सुद्धा या फोटोच्या मार्फत त्या नक्षीकाम, दगडावरती कोरलेले नक्षीकाम बघावे ही माझी इच्छा. या लेणींमध्ये पावलाचे आकार, हाताचे आकार, मानव आकृती, त्याचबरोबर भिंतीवर अनेक आकृत्या देखील आहेत. दुर्दैवाने मंदिरातील अनेक शिल्प अपूर्ण किंवा भग्नावस्थेत आहे, त्यामुळे शिल्प नक्की आहे तरी काय हे ओळखता येत नाही. या लेण्यांचा थेट संबंध वेरूळातील कैलास लेण्यांशी आहे. पाताळेश्वर आणि वेरूळमधील राष्ट्रकूट कालखंडातील लेणी यात साम्य आढळते. त्या एकाच परंपरेतील ही लेणी असावीत.
भारत सरकारने पाताळेश्वर लेण्यांना सव्वीस मे इसवी सन एकोणीसशे नऊच्या ब्रिटिश सूचनापत्राला अनुसरून महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलेले आहे. मागच्या भिंतीला लागून काही भागात कट्ट्याचे काम पूर्ण झालेले आढळते. एका भागातील काम अर्धवट आहे. तेव्हा ही लेणी कशी खोदत असतील, पुढे कसे जात असतील ते लक्षात येते. या तीनही गाभाऱ्यांना प्रदक्षिणा मारण्यासाठी दगडाचा ओबडधोबड मार्ग आहे. दगडांवर पाना फुलांची नक्षी कोरलेली दिसून येते. विशेष म्हणजे मंदिराचे बांधकाम अपूर्ण राहिल्याचे दिसते. असे म्हटले जाते की सततच्या राजकीय उलथापालथींमुळे राजाश्रय कमी झाला व मंदिराचे बांधकाम अर्धवट सोडून दिले गेले. काही जण असेही म्हणतात की मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये असलेल्या खडकातील दोषामुळे त्याची रचना अस्थिर होत असेल आणि त्यामुळेच पुढील खोदकाम करणे धोक्याचे बनले असेल. पुण्यातील सर्वात प्राचीन आणि भक्तिमय ठिकाण असल्याने पाताळेश्वर मंदिरात वर्षभर भक्त आणि पर्यटक येत असतात. उजवीकडील गाभाऱ्यात देवीची ही मूर्ती बसवण्यात आलेली आहे. डाव्या हातच्या गाभाऱ्यात गणपतीची मूर्ती दिसून येते. तर मित्रांनो, आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर ते कमेंट सेशनमध्ये नक्की सांगा. तर भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास मी संदीप पवार आपली रजा घेतो. जय शिवराय, हर हर महादेव.